गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत एक सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस जी मुख्यमंत्र्यांमार्फत घोषणा करण्यात आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांकरिता खुशखबर आहे, कारण सर्वांनी आता अभ्यासाला लागायचं आहे. फक्त येणाऱ्या काही दिवसामध्ये ज्या जाहिराती पब्लिक होणार आहे, डिक्लेअर होणार आहे, तर आपल्याला गट क असेल, गट ड एकूण पदाची जी घोषणा करण्यात आलेली आहे, सरकारी विभागातील रिक्त पदावरती जी पदभरती केली जाणार आहे, त्याकरिता डबल अकॅडमीमध्ये बॅचेस आतापासून स्टार्ट करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये गुरु गुरुपौर्णिमा निमित्त आज शेवटचा दिवस आहे, चौदा जुलै दोन हजार पंचवीस. म्हणजे आज तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तुम्हाला कोणतीही बॅच पंचवीसशे रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. कल्याण डोंबिवली मनपामध्ये असेल, त्यानंतर आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, pharmacy officer, T E T TET, anganwadi supervisor असेल, वनरक्षक, पशुधन पर्यवेक्षक, नगर परिषद भरती, यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, आपल्या जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण पाहणार आहोत. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे सरकारी विभागातील रिक्त पदावरती लवकरच भरती केली जाणार आहे. तर या ठिकाणी किती पद, कोणाची घोषणा आहे बघूया आपण. माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलारजी यांची घोषणा आहे. दोन लाख सत्त्याण्णव हजार पदावर पदे रिक्त आहेत, भरती प्रक्रियेला गती येणार आहे. यामध्ये बघा, गट अ, गट ब, गट क वर्गातील पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याची तरतूद नाहीये, त्यामुळे ड वर्गातील कर्मचाऱ्यांची कंत्राटी पद्धतीने भरती भरली जातात, पदे कंत्राटी पद्धतीने भरली जात नाहीत असेही शेलार म्हणाले. नागरिकांना अधिक चांगली सेवा देण्यासाठी हा दीडशे दिवसांचा जो प्रोग्राम दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत कार्य या कार्यक्रमाअंतर्गत शासकीय सेवेतील जे पदे रिक्त आहेत त्याकरिता जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मेन जो दिलेला आहे त्यांनी सरकारच्या विविध विभागात गत अनेक वर्षापासून रिक्त पदे आहेत. यामध्ये जून दोन हजार पंचवीस पर्यंत दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसाठ पदे रिक्त आहेत. ही पदे विकसित महाराष्ट्र ई गव्हर्नन्स विषयक नवीन नवीन सुधारणा केल्या जात आहेत. सेवाविषयक प्रशासकीय सुधारणा असतील या तीन बाबीवरती लक्ष केंद्रित करण्याकरिता दीडशे दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम संपल्यानंतर महाभरतीद्वारे रिक्त पदे भरली जातील अशी घोषणा माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. विक्रम काळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावरती उत्तर देताना यांनी जे मंत्री आहेत, मंत्री महोदय, प्रत्येक विभागाकडून रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली आहे. अनेक विभागात विभागांची कालबाह्य रीतीने पदे भरण्यात आली होती, परंतु त्यांचा जो नवीन आकृतीबंध असेल किंवा नवीन सेवा प्रवेश नियम असतील ही तयार करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. पंचवीस पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सेवार्थ प्रणालीद्वारे ज्यांचा पगार निघतो असे दोन लाख ब्याण्णव हजार दोनशे सत्तर पदे रिक्त आहेत. त्यात सेवानिवृत्त होणाऱ्या पाच हजार दोनशे एकोणनव्वद पदांचा समावेश आहे, तर दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसाठ पदे ही सर्व गट ब आणि गट क ची रिक्त आहेत.
नऊ बाबीविषयक दीडशे दिवसांचा कार्यक्रम बनवण्यात आलेला आहे. यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची सेवाविषयक बाबी अद्ययावत करणे, कारण त्याच्या नवीन आधुनिक याच्यामध्ये काळानुसार यामध्ये बदल करण्यात येणार आहेत. कामकाज कार्यक्षम रीतीने पार पडण्यात यावे तेवढ्या कॅपे कॅपेबिलिटीचे जे कर्मचारी आहेत ते शासनाला मिळावेत याकरिता पण त्यांच्या सेवा प्रवेश नियमामध्ये बदल करण्यात येत आहे. त्यामुळे दिव-, दीडशे दिवसामध्ये राज्यात मेगा भरती होईल. दर शुक्रवारी सुधारित आकृतीबंधांचा आढावा या ठिकाणी मंत्रालयामध्ये घेतला जाणार. त्यामुळे रिक्त पदांची नेमकी आकडेवारी आपल्या समोर येणार आहे आणि ज्यांचा आकडे आकृतीबंध तयार आहे, ज्यांचा सेवा प्रवेश नियम तयार करण्यात आला आहे, त्यांची लवकरात लवकर येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि आचारसंहितेचा कोणताही अडथळा आपल्याला राहणार नाही. जाहिरात एकदा प्रसिद्ध झाल्यानंतर त्याची परीक्षा होणार आहे, निकाल वेळेवरती लागणार आहेत. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही डेडलाईन देण्यात आलेली आहे. आता जुलै चालू आहे, पंधरा चौदा जुलै आहे. आपल्याकडे भरपूर म्हणजे जुलै महिन्यामध्ये नगर परिषद असेल, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मंथ एंडला जाहिरात येणार आहे. तर जाहिरात आल्यानंतर आपलं नेमकं काय करायचं आहे, अभ्यास कोणत्या पदाकरिता करायचा आहे कळत नसतं. त्यामुळे तुम्हाला आता एकच टार्गेट ठेवायचा आहे. या पदाकरिता मी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या करनिर्धारण प्रशासकीय अधिकारी असेल, स्वच्छता निरीक्षक आहे, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य सहाय्यक आहे, आरोग्य निरीक्षक आहे, एएनएम जेएनएम ज्या पदाकरिता आपण पात्र आहात त्याचा तुम्हाला टेक्निकल सिलेबस एकदा जाणून घ्यायचा आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. त्याकरिताच आपण या ठिकाणी तुमच्याकरिता ज्या ऑफर आहे गुरुपौर्णिमा निमित्त आज शेवटचा दिवस ठेवण्यात आलेला आहे. पंचवीस रुपयामध्ये तांत्रिक विषयासहित या बॅचेस आहेत, कोणतीही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. सध्या जाहिराती निघालेल्या आहे, डीएमआर भरती आहे, फार्मसिस्ट ऑफिसर दोनशे सात पदे, तसेच कल्याण डोंबिवली मनपामध्ये पण फार्मसी ऑफिसर असेल, जीएनएम स्टाफ नर्स, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, उद्यान सहाय्यक, उद्यान निरीक्षक या पदं भरली जाणार आहेत. या बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ह्या बॅचेस असणार आहेत. टेस्ट सिरीज आणि ईबुक नोट्स आपल्याला फ्रीमध्ये बॅचमध्ये उपलब्ध केले जाणार आहे. सर्व विषय यामध्ये तुम्हाला शिकवले जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती. ओके, बॅचेस बेसिक पासून स्टार्ट झालेले आहेत. फक्त आपल्याला लगेचच जॉईन व्हायचं आहे, कारण परत तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये बरेच व्हिडिओ लेक्चर पाहावे लागणार आहेत. ठीक आहे, आपल्याला जे अपडेट दिलेली आहे मेगा भरती संदर्भात आवडले असेल नक्की लाईक करायचा आहे, व्हिडिओला शेअर करायचा आहे आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत, आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला न्यू अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ओके, thank you सर्वांचे.